अ, अननस आ, आई ई, इमारत ई उ उखळ उ ऊस ए एडका ऐरण ओ ओझेवाला औ औषध अम, अंजीर आहा ऋषी कमळ ग, कमळ ख खजूर ग गणपती घ घड्याळ च चरखा छ छत्री ज जहाज झ झबले य टोमॅटो ठ ठसा ड डमरू ढ ढग न बाण त तलवार थ थवा द दौत ध धनुष्य न, नळ प पतंग थ, फटाके ब बदक भ भोवरा म मधमाशी य, र, रथ ल, लसूण व वजन श शहामृग श क्षटकोण स ससा ह हत्ती ळ बाळ क्ष क्षत्रिय ज्ञ द्य, ज्ञानेश्वर द्य,